नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related video येतच असतात. आजचा व्हिडिओ हा बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ असणार आहे. आजचा व्हिडिओ हा लसीकरणाबद्दल असणार आहे. बाळ जन्माला आल्यानंतर त्याला कोणकोणत्या लस ह्या दिल्या पाहिजेत आणि कोणत्या महिन्यात कोणती लस दिली पाहिजे हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला लसीकरण करणं हे किती महत्वाचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजून जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांना सुद्धा समजेल. आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्यानंतर आपले इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ शेअर करत असते, पोस्ट सुद्धा शेअर करत असते baby care related, pregnancy related, तर त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्यासोबतच इंस्टाग्राम पेजवर मी सहा महिन्याच्या वरील मुलांसाठी होममेड सिरीज बनवते, जसं की नाचणी सत्व, भरडी, तर हे सगळं मी होममेड बनवते. यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह यूज करत नाही. तुम्हाला जर खरेदी करायचं असेलच तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डीएम करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. चला तर फ्रेंड, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वीच्या काळी मुलं जन्माला आल्यानंतर जीवघेण्या आजारांनी दगावायची आणि हे खूप भीतीदायक असायचं. आता हे कशामुळे व्हायचं तर त्यावेळी लसीकरण होत नव्हतं, पण आता तशी परिस्थिती नाहीये. खूप रिसर्च केल्यानंतर प्रत्येक आजारावर विशिष्ट अशी लस तयार केली गेली आहे. त्यामुळे बाळ जन्माला आल्यानंतरच विशिष्ट काळामध्ये जर ती बाळाला लस दिली गेली तर ते आजार होत नाहीत. पूर्वीच्या काळी जे भीतीदायक आजार होते ते आता बऱ्यापैकी नष्ट झाले आहेत. नवीन आजार तयार होत नाहीयेत. आता हे कशामुळे शक्य झालंय तर लसीकरणामुळे. बाळाच्या विशिष्ट वयामध्ये जर ते लसीकरण केलं नाही तर हे आजार उद्भवतात, कारण त्या वयामध्ये बाळाची इम्युनिटी स्ट्रॉंग नसते. म्हणूनच बाळाला योग्य वयात योग्य वॅक्सिन देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे बाळाला हे आजार होत नाही. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहित असेल, पूर्वीच्या काळी पोलिओ हा खूप पसरला होता आणि हा आजार सुरुवातीच्या पाच वर्षापर्यंतच्या मुलांना व्हायचा. म्हणून हा आजार होऊच नये यासाठी पाच वर्षापर्यंत मुलांना पोलिओची लस दिली जाते, जेणेकरून हा आजारच होऊ नये. अशाच बऱ्याच आजारांवर लसीकरणाने मात केली आहे. आता आपण पाहूया बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला कोणती वॅक्सिन दिली पाहिजे आणि कोणत्या आजारापासून ही वॅक्सिन संरक्षण करते. सगळ्यात पहिली लस बाळ जन्माला आल्यानंतर लगेचच बाळाला तीन डोस दिले जातात. पहिलं म्हणजे बीसीजीचा पहिला डोस बाळाच्या डाव्या हाताच्या वरच्या बाजूला दिला जातो. आता बीसीजी ही लस क्षयरोगापासून संरक्षण करण्यासाठी बाळाला दिली जाते. त्यानंतर जन्माच्या वेळी दुसरा डोस बाळाला तोंडावाटे दिला जातो. हा पोलिओचा डोस असतो, त्याला ओपीओ डोस असं म्हणतात.
आता ही वॅक्सिन देण्याचं मेन कारण आहे की बाळाचं पोलिओ या आजारापासून संरक्षण व्हावं, कारण हा जो आजार आहे हा संसर्गजन्य रोग आहे आणि मुख्यतः सुरुवातीच्या पाच वर्षामध्ये बाळाला हा आजार होतो. त्यानंतर जन्माच्या वेळी तिसरा डोस हा हेपॅटायटिस बी ही लस दिली जाते. हा रोग सुद्धा संसर्गजन्य रोग होता आणि म्हणूनच त्यापासून संरक्षण व्हावं यासाठी हेपॅटायटिस बी चा पहिला डोस जन्माच्या वेळी दिला जातो. यानंतर डायरेक्ट बाळ सहा आठवड्याचं झाल्यावर म्हणजे दीड महिन्याचं झाल्यानंतर परत वॅक्सिन असतं. यामध्ये सुद्धा टोटल पाच लसी दिल्या जातात. पहिला वॅक्सिन हा पोलिओचा असतो, जो की ओपीओ वन जो तोंडावाटे दिला जातो पोलिओचं संरक्षणासाठी. त्यानंतर दुसरा जो असतो डोस तो म्हणजेच पेंटाव्हॅलेंट वन. ही जी लस आहे ही बाळ सहा आठवड्याचं झाल्यानंतर याचा पहिला डोस दिला जातो आणि ही लस आहे ही खूप महत्वाची आहे, कारण ही जी लस आहे ही पाच आजारांपासून संरक्षण करते. Diphtheria, pertussis, tetanus, hepatitis B, Hibs यासारख्या पाच आजारांपासून संरक्षण करते. यानंतर सहा आठवड्यांनी दिला जाणारा तिसरा डोस आहे तो म्हणजेच रोटा व्हायरस आर व्ही व्ही one. हा डोस सुद्धा बाळ सहा आठवड्याचा झाल्यानंतर बाळाला पहिला डोस दिला जातो आणि हा डोस बाळाला तोंडावाटे दिला जातो. मुलांना अतिसार सारखा जो आजार होतो त्या आजारापासून संरक्षण करण्याचं काम हे रोटा व्हायरस करतं, त्यामुळे ही लस सुद्धा खूप महत्वाची आहे. यानंतर सहा आठवड्याने दिला जाणारा चौथा डोस आहे तो म्हणजेच न्यूमोकोकल कॉन्जुगेट म्हणजेच पी सी व्ही वन असा डोस म्हटला जातो. हा सुद्धा डोस बाळ सहा आठवड्याचा झाल्यानंतर दिला जातो. हा डोस इंजेक्शनद्वारे दिला जातो. मुलांना जो न्यूमोनिया सारखा आजार होतो त्या आजारापासून संरक्षण होण्यासाठी हा डोस दिला जातो. त्यानंतर बाळ सहा आठवड्याचा झाल्यानंतर दिला जाणारा पाचवा डोस आहे तो म्हणजेच एफ I P V. हा डोस आहे हा पोलिओचा डोस आहे. हा इंजेक्शनद्वारे दिला जातो. सुरुवातीच्या पाच वर्षामध्ये बाळाला पोलिओ होण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळेच पोलिओ पासून संरक्षण व्हावं यासाठी ही लस दिली जाते. म्हणूनच दीड महिन्याच्या बाळाला तीन तीन इंजेक्शन घ्यावे लागतात. यानंतर आता डायरेक्टली बाळ दहा आठवड्यांचं झाल्यावर म्हणजेच अडीच महिन्याचं झाल्यावर बाळाला वॅक्सिन दिली जाते. या महिन्यात सुद्धा बाळाला टोटल तीन वॅक्सिन दिले जातात. पहिली वॅक्सिन ही बाळाला ओपीव्हीची म्हणजेच पोलिओचा तोंडावाटे दिला जाणारा हा डोस आहे. त्यानंतर दुसरा जो डोस आहे हा पेंटाव्हॅलंट टू म्हणजेच पेंटाव्हॅलंटचा हा दुसरा डोस आहे. त्यानंतर तिसरा जो डोस आहे हा रोटा व्हायरस टू, हा डोस जो आहे हा इंजेक्शन द्वारे मुलांना दिला जातो. हे तिन्ही जे डोस आहेत हे बाळ दहा आठवड्यांचे झाल्यावर बाळाला दिले पाहिजेत. आता यानंतर डिरेक्टली बाळ चौदा आठवड्यांचं झाल्यावर म्हणजेच साडेतीन महिन्यांचं झाल्यानंतर बाळाला डोस दिले जातात. चौदाव्या आठवड्यात सुद्धा बाळाला टोटल पाच वॅक्सिन दिले जातात.
पहिली वॅक्सिन हा ओपीव्हीचा तिसरा डोस बाळाला चौदाव्या आठवड्यात दिला जातो. हा पोलिओचा डोस असतो आणि हा सुद्धा तोंडावाटेने दिला जातो. त्यानंतर दुसरा जो डोस आहे हा पेंटाव्हॅलंटचा तिसरा डोस आहे. हा सुद्धा डोस बाळाला इंजेक्शनद्वारे दिला जातो आणि हा शेवटचा डोस असणार आहे. त्यानंतर तिसरा जो डोस असणार आहे हा रोटा व्हायरस थ्री असणार आहे. हा चौदाव्या आठवड्यातील शेवटचा रोटा व्हायरसचा डोस असणार आहे. हा इंजेक्शन वाटे आणि तोंडावाटे दिला जातो. त्यानंतर चौदाव्या आठवड्यातली चौथी जी लस असणार आहे ती पीसीव्ही ची लस असणार आहे. ही सुद्धा चौदाव्या आठवड्यातली शेवटची लस असणार आहे. त्यानंतर चौदाव्या आठवड्यातला पाचवा जो डोस असणार आहे तो म्हणजेच एफ I P V चा हा डोस सुद्धा चौदाव्या आठवड्यातला आणि शेवटचा डोस असणार आहे. चौदाव्या आठवड्यात सुद्धा मुलांना टोटल तीन इंजेक्शन दिले जातात. आता चौदाव्या आठवड्यानंतर म्हणजे साडेतीन महिन्यानंतर डायरेक्टली बाळ नऊ महिन्याचं झाल्यानंतर नऊ ते बारा या महिन्यामध्ये बाळाला वॅक्सिन द्यायची असते. नऊ ते बारा या महिन्यामध्ये बाळाला एम एम आर ही लस द्यायची असते. एम एम आर ही रुबेला, गोवर आणि गालगुंड यासारख्या आजारांचं पासून संरक्षण करते. त्यामुळे बाळ नऊ ते बारा महिन्याचं असताना बाळाला ही लस देणं खूप गरजेचं आहे. या लसीचा दुसरा डोस हा बाळ सोळा महिन्याचा आणि चोवीस महिन्याचा असताना दिला जातो. आता यानंतर नऊ महिन्याच्या पुढील बाळासाठी ते अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना कोणकोणते वॅक्सिन देणं गरजेचं आहे आणि कोणत्या महिन्यात, कोणत्या वर्षामध्ये वॅक्सिन दिलं पाहिजेत आणि कोणत्या आजारांवर असतात याची पूर्ण माहिती मी नेक्स्ट पार्टमध्ये देणार आहे. तर तो सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. Thank you.